नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मंत्री दत्तामामा भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त वकीलवस्ती येथे नवीन रेशन कार्ड संदर्भात कॅम्पचं आयोजन. श्री दत्तमामा भरणे, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक औकाफ मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त वकीलवस्ती येथे नवीन रेशन कार्ड संदर्भात कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॅम्पला उपस्थित तहसीलदार जीवन बनसोडे व नायब तहसीलदार यांनी भेट दिली. उपस्थित सरपंच माननीय वनिता बाळासाहेब भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन रेशन कार्ड काढणे, नवीन नाव वाढवणे, नाव कमी करणे, दुबार रेशन कार्ड काढणे व रेशन कार्ड हरवल्यास नवीन रेशन कार्ड काढून मिळणे अशा प्रकारे एकशे वीस ते एकशे ऐंशी कुटुंबधारकांनी नवीन रेशन कार्डचा लाभ घेतला. कॅम्प तहसीलचे पुरवठा निरीक्षक जाधव साहेब, योगेश पाडुळे, गणेश पोळ, सागर कांबळे, ग्राम महसूल अधिकारी व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या मदतीनं रेशन कार्ड कॅम्प यशस्वीरित्या संपन्न झाला. या कॅम्पला उपस्थित सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, पुणे जिल्हा प्रतिनिधी संजय शिंदे.